Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
अक्कलकोट येथील ट्रामा सेंटरमधील अनाधिकृत भरती प्रक्रिया रद्द करा. स्वामीनाथ हेगडे. अक्कलकोट येथील ट्रामा सेंटर येथे नव्याने व अनधिकृतपणे स्टॉफची भरती रद्द करा, अशी मागणी शिवसेना प्रणित कामगार सेना तालुका प्रमुख स्वामीनाथ हेगडे यांनी आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्याकडे केली आहे. अक्कलकोट ट्रामा सेंटर येथे नर्स, ड्रायव्हर, कर्मचारी वर्ग यांची महाराष्ट्र विकास ग्रुप कंपनीच्या वतीने आर्थिक देवाणघेवाण करून अवैध भरती करण्यात आली आहे. यामध्ये स्थानिकाचा विचार करण्यात आला नसल्याचे दिसून येत आहे. सदर भरती प्रक्रिया कोणत्याही प्रकारची जाहिरात, लेखी अथवा तोंडी परीक्षा घेण्यात आली नाही. तरी नुकतेच भरती करण्यात आलेली प्रक्रिया रद्द करून नव्याने जाहिरात प्रसिद्ध करून लेखी परीक्षा व तोंडी परीक्षा घेऊन सेवा भरती करण्यात यावे, अशी तक्रार स्थानिक जनतेने केली आहे. त्याची चौकशी करण्यासाठी मंगळवारी शिवसेना विधानसभा संघटक प्राध्यापक सूर्यकांत कडपगावकर, कामगार सेना तालुका प्रमुख स्वामीनाथ हेगडे, तालुका उपप्रमुख परशुराम जाधव, महिला आघाडी तालुका प्रमुख वर्षाताई चव्हाण, शहर प्रमुख वैशाली हावनूर यांनी वैद्यकीय अधिकाऱ्यांची भेट घेतली. त्यावेळेस असे कळाले की सदर भरती प्रक्रिया ही संबंधित वैद्यकीय अधिकाऱ्यांना अंधारात ठेवून केली आहे. कर्मचाऱ्याची शैक्षणिक पात्रता आहे का नाही हे सुद्धा वैद्यकीय अधिकाऱ्यांना माहीत नाही असे कळाले.